Good morning. अरे वा, माय फेवरेट मटकी. काय मोड आले रे, हे बघा, क्या बात आहे. सकाळी सकाळी मोबाईल आहे. द्या परत पाणी आलं यार. लोक पाणी मारतात ते पाणी गळतं इकडे सकाळी सकाळी. होय बाबू, होय बाबू, होय बाबू. ई ई cute girl, good morning.
बस.
ए लादीवर नको तुझ्या.
चुरा झाला.
नाही चुरा नाही, अरे चुरा झाला. इस सबेरे सबेरे काम लगाया मेरी वाईफ ने. काय थोडा झालं चारोळी. हे बघा, एक मिनिट एक मिनिट, हे बघा हातात दाखवा. हे बघ काय हे चारा बोर, म्हणजे त्याला चारा बोर म्हणतात.
चारा पोरं. चारोळी.
चारोळी, आणि ह्याच्या आत असते चारोळी, याला म्हणतात चारा बोर. आता फोडायला किती वेळ लागतोय, ते अख्खं निघतच नाही. हे बघा अख्खा असे
एकच निघालं ना?
दोन.
एक दोनच निघाले.
अच्छा.
ए, असे खाने के लिए क्या क्या करना पडता है. पटापट काम करा, समजलं काय? मी जिमला जाऊन येतो, तोपर्यंत मला हा पसारा आवरलेला पाहिजे. हा, हॅपी मंडे. आज जिम मध्ये फुल बॉडी वर्कआउट असणार आहे, कारण दोन वीक कार्डिओ झालंय. तर बघूया आपली बॉडी किती झेलू शकते अजून. झाडं कापल्यानंतर थोडं मोकळं मोकळं वाटायला लागलं आता इकडे. हा बघ, इकडचा हा झाड कापला मोठा. हा, बापरे, फुल बॉडी वर्कआउट म्हणजे खाऊ नये बाबा, अंग आत्ताच दुखायला लागले. चला आता घरी जाऊन बघूया नाश्ता काय आहे. हिला अर्धा तास झालाय आंघोळीला, आता तिला तिला बाहेर आणूया. एक मिनिट थांबा, बाहेर या लवकर. हिला फरकच नाही पडत आहे. बाहेर या. नाश्ता व्हायला अजून खूप वेळ आहे, म्हणून आता मी बाहेर चाललोय. क्योंकि जिंदगी में गम नाही, पण होळीचा गम संपलाय स्कूलचा, तो आणायला.
कुछ भी, कुछ भी.
प्लीज या जोकसाठी मला अनसबस्क्राईब करू नका. हे घ्या गम, जपून वापरा, नाही तर वाटत फिराल.
Thank you.
खात नाही ना तुम्ही?
नाही खात नाही.
नक्की? मग एवढं लवकर कसं संपतो? हॅ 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 काय हे कालचा व्हिडिओ पोस्ट केला तो बघा ना, खाता खाता.
यूज करते.
मग कधी बघणार?
नंतर सावकार.
मम्मी बघते बघ, कालचा व्हिडिओ पोस्ट केला तो.
ती बघूया.
हे माझा नाश्ता कुठे आहे आता? हे काय?
माझी ऑल टाइम फेवरेट बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी.
ऍक्टर आहे तुम्ही? अरे thank you. सांडू ए तुम्ही खाल्ला बाबू?
सुपरस्टार बोलाय.
खाते मी आता दही बरोबर.
हे बघ ओवीचं ताट, हे बघ ओवीचं ताट आहे बघा.
काय अरे ओवीचं ताडबो केवढं आहे?
दही
नाश्ता आहे का जेवण आहे तिचं?
जेवण जेवण.
आय, दही पण आहे.
त्याच्यामध्ये दही पण आहे.
दही सकाळी म्हणजे जेवणच झालं दहा वाजताच.
हो जेवण
चला आता मी खातो मटकीची भाजी आणि चपाती.
पप्पा, बाबा बघ कसे बनवते.
घंटा मी जाऊन गाडीत घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही हे सगळं आवरून ठेवा, मग आल्यावर डब्याची रील शूट करूया.
हम्म.
ओके चला ब्लॅक स्टॉमला पुसून घेऊया.
हो चालेल.
तुझे सोचता हूँ शाम सुबह ब्लॅक गाडीचा हा फायदा आहे की पुसल्यावर एकदम भारी वाटते ती. क्या बात आहे, काय वाटते माझी ब्लॅक स्टॉम. वा. तुमची Pranita lunch box reel shoot करते बघा, एवढा चमचमीत लंच बॉक्स भरून दिलाय. त्याचा व्हिडिओ तुम्ही आमच्या दुसऱ्या चॅनलवर बघू शकता. कुठला चॅनल प्रणिता, नाव बोला.
सावंत किचन.
<laughs> किती मेहनत असते लोकांना एक लाईक द्यायला किती वेळ जातो ना. तुमच्या लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटने आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं, तर प्लीज ते करायला विसरू नका त्या दोन्ही चॅनलवर. झाले प्रणिता? Awesome, thank you. चला माझा लंच बॉक्स पॅक्ड आहे, आता मी निघतो हळूहळू ऑफिसला. होळी झाली का तयारी?
होते.
हिची तयारी कधीच टाइम टू टाइम होत नसते. हा चालू कर. तर आमचा सराव चालू आहे अजून. रोटीन लगेच एक दोन तीन असं करा. एक दोन तीन. थोडं अजून दाबलं पाहिजे होतं काय?
हो असं वाटतं, म्हणजे ते बेटर तरी ते कुई आवाज येण्यापेक्षा.
<laughs>
इथे फुगलंय थोडं थोडं.
जा ना यार, पाणी आणा ना प्लीज.
कशाला पंक्ती बोलले मला?
प्रेमाने बोलले हो.
मंकी लाडात पण बोलतात, प्लीज मंकी पाणी आणा. जा आता प्लीज बोललो, जा जा ना, मरेल कोणतरी पाणी मागून मागून. जा लवकर.
काय नाही, तो एक पिक्चर होता ना, गाडा होता तो.
प्रिडेटर, प्रिडेटर हे गोप्रो लावल्यामुळे तसं वाटतं तुम्हाला, माहित पण नाही काय बोलतोय आम्ही. ज्याचे दात तुमच्यासारखे असतात.
नाही पप्पा सारखे.
नाही नाही, ओवी ओवी आमची शाणी आहे. ओवीला मी चेतवतो म्हणून ती मला मारते आहे ना ओवी? हो काय बोलते, नाही बोलायचं.
हो.
इकडे मी जास्ती चेतवतो काय हे? <laughs> अरे चला नाही माकड तोंडे, दहा जण लागतात तिला, दहा जण एक सगळं सामान द्यायला.
बाय बाबू, बाय बाय सगळे,
बाय.
बाय बाय.
बाय. मला झोप येते.
पकडा जरा हे.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
मोरया मोरया, जय. सावकाश जा, गुड डे. ठीक आहे, बाय, गुड डे. सावकाश जा हा. चला बाय. ओवीला सोडलं.
फायनली पोहोचलो ऑफिसला. नशीब पाऊस नाही पडला. चला आता वर जाऊन लॉग इन करूया. Welcome to office. बंद केलंय कोणी? अरे बाप्पाला कोणी हलवलं? हे मला नाही आवडत. गणपती बाप्पा मोरया. पावसाळ्यात किती काय काय करून यायला लागतं बघा. Double protection. Parvati लोक विचारतात मी टॅब का आणतो, शायनिंग मारायला. या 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 बाबा, तपास घेऊन मटकीची भाजी, फ्लावरची भाजी. अरे घेऊन जा, हे घेऊन. फ्लावर स्वस्त झाला वाटतं. नाही तेच आहे. You can exchange taste साठी. अरे इधर ही बैठो रुचा, इथेच बसा. ते खुर्च्या फिरवायचं असं बसायचं. ती बघ, ती बघ, ती लगेच ऍक्च्युली इधर बैठ सकते. क्या बात है. मस्त दिवस. अरे बापरे, ताण लागली. घरी असतो तेव्हा भांडते आणि ऑफिसला आलं की फोन करून करून. तर आजचा हा मेनू, मिल बैठेंगे तीन यार, कुणाल, मयुरी और ये जेवण. चला चहा प्यायला, थोडा कामानंतर थोडं चहा प्यायला.
दर्शन थोडा कामानंतर काय असतं?
मस्त चाय कॉफी पिऊया. ओ सर
बोला तो बोला. हा, बोला तो बोला.
भाईने बोला करने का मतलब करने का.
बोला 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 बोला.
अरे कवळा कवळा पितो अँटी एजिंग सप्लिमेंट.
<laughs> चेहरे पे तेज आ गया है इसके. आज तरी पाऊस पडेल.
नाही.
मस्त वाटतंय रे तुमचा व्हाईट टी शर्ट आहे व्हायब्रंट कलर मध्ये. लोकांना एक काठी लागते चालायला, त्यांच्या हातात दोन दोन बॅट आहे. आजा आजा रे आजा, आज तुझे दिखाता हूँ. टीम ए कुणाल तुम्ही आणि हे कॅप्टन आसन आणि रमन कॅप्टन. चला ए तुम लोग दोनों कैप्टन, ये सनी है और ये हाँ नमन कैप्टन. अरे जल्दी बोल, अभी टाइम पास मत करो, जल्दी करो जल्दी करो. हाँ टॉस नहीं, पहले प्लेयर तो चूज करो.
अरे आप टॉस करो ना बच्चों पे.
हे हलकट लोग मेरे को मेरे को कॉमन रखा, दिखा दो तुम लोग को. ठीक है ठीक है, चलेगा चलेगा चलेगा, मैं कॉमन. ए चौका आया, चौका आया, चौका आया.
इथे टाकायला लागेल.
अमरीशची बर्थडे पार्टी. टिक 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 टिक. काय मानू करतोय ये रनाय आज लखपती राजू लखपती.
हे राजू लखपती.
अरे थांब ना, हे बघ इथे गिफ्ट कार्ड त्यात नाही आहे.
ए कुणाल, त्या घासपूससाठी काय मागवलंय?
पासपोर्टसाठी विचार.
हे असे घासपूस असतं मग आपल्याला लय टेन्शन येतं ना, वेगळं काय.
अरे पण ह्यात पण कसं आहे बघ.
चला अमरीशची बर्थडे पार्टी, बर्गर मागवलं त्यांनी. एवढं
असं तो अमरीशचा व्हिडिओ काढणार असं जाताना. अमरीश
निमदा दोजरस तेल मी चार जणांना बोलू नको. कुठे बाहेर? इथेच इथेच हळू.
चल बाहेर बसेल ना.
चला चला.
आणि ऊस आला तर
नाही ना, काय
अरे बापरे, वातावरण तर चांगलं आहे.
मस्त वाटतं.
ओ हा चेंज झाला लगेच.
मला काय काय दिलं?
Korean festival. हे ही प्रथा तुमच्यावरच संपणार ना? आपल्याकडे कॅरी फॉरवर्ड नाही होणार नाही. बरोबर. ये हे काय रॅप आहे? कोणाचं आहे? आपलं आहे. बिग स्पायसी मॅक रॅप. अच्छा दोन आले, क्या बात आहे. बाय बाय खाएंगे. हॅलो, हे बघ, यांनी स्वतःसाठी बघ एवढा मोठा मागवलाय बर्गर. ती कुठे आहे घासपूस?
पासपोर्ट कुठे आहे?
कसं खोलतात ते दाखवा मला, मला येत नाही.
कोणाचं खोलतात ते बघतात.
नीट खोलून दाखवा.
ओपन नाही.
हा मग तुमचं खोला ते मी बघतो, मग बघून बघू. अच्छा ओपन केलं. हा असं.
तुझी कुठे राहिली? आम्हाला दिलं येऊ दे.
ए बापा, तोंडात मावत नाही एवढा मोठा रॅप आहे तो. घासपूस कॅटेगरी.
This is good
बघू, उघडा उघडा.
Vegetarian.
Look at the size of it.
ओ हा वाटत
Size बघ ना. हा बघ ना, बघ ना.
Maharaja burger.
मस्त मस्त वाटतंय, चांगलं वाटतं मला. अमरीश भाई तोंड करा, वाकडा करा.
पण हा एवढा मोठा कसं तोंड करायचं?
आधार आधार आधार. तुम्ही एवढं करून फक्त तू फक्त लॅट्यूस खाल्लं.
हा का महेश मित्रांनो?
Thank you Amrish for the birthday party. ए म्हाताऱ्या, बर्थडे पार्टीसाठी thank you. एवढं खाऊन पण यांचं पोट नाही भरलंय बघ.
बिर्याणी चटणी नाही मला, फक्त दही आणि
अरे बकासुरे, एवढा खाऊन पण पोट नाही भरलं ना.
मुसी हे आत्ता जसे दिसत आहेत, उद्या खूप त्रास देतील. Thanks Amrish for the lovely party. आज एवढं तुमच्यामुळे.
Any time bro, any time.
Any time असं रोज देणार.
जेव्हा माझ्याकडे पैसे असतील तेव्हा.
सगळ्यांचे बर्थडे रोज रोज होऊ दे आणि आम्हाला पार्ट्या फ्री मध्ये मिळू दे, है की नाही?
Yes, absolutely.
आणि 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 हा काय <laughs> I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल.
तिला पण घे.
आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. Bye.
ये.